तर मित्रांनो, आता अलिबाग जवळच्या वरसोली गावात वरसोलीच्या यात्रेसाठी आलेलो आहे आणि विठ्ठलाचं इथे ऐतिहासिक मंदिर आहे, त्याचा इतिहास पण तुम्हाला सांगणार आहे. सहा पाच सहा दिवस चालणारी ही यात्रा आहे आणि आज रविवारी या यात्रेचा शेवटचा दिवस आहे. आणि आता माझी तिसरी फेरी आहे खरं तर इकडे, पण आता व्हिडिओ बनवावा असं वाटलं म्हणून आज व्हिडिओ बनवतोय. तर माझ्या मागे तुम्ही बघू शकता, मंदिर अजून खूप पुढे आहे आणि इकडं दुकानांची सुरुवात झालेली आहे. आणि खरं सांगायचं तर म्हणजे एवढी मोठी जत्रा मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच बघतोय. आमच्याकडं मुरबाड साईडला म्हशाची जत्रा आपण जी म्हणतो ती खरं तर खूप मोठी असते, पण ही जत्रा त्याच्यापेक्षा पण मोठी आहे असंच म्हणावं लागेल. तर आता जत्रेत काय खरेदी केली आणि इतरही काय काय आहे ते तुम्हाला दाखवेन आणि इतिहास देखील सांगेन. व्हिडिओ बघू शकता, इथे जत्रेला कमानी आहे, त्याच्या बाहेरच सुरुवात झालेली आहे आणि इथे आल्या आल्या लगेच आमची कानातल्यांची खरेदी पण चालू झालेली आहे. तर आपण बघूया कितीला आहेत हे. कितीला आहेत ग हे? तीसला आहेत. आणि हे खालचे तर दहा रुपये, तीस रुपये असे म्हणजे परवडेल अशा रेंज मध्ये आहेत. बघा, हे सगळे कपड्यांचे, बॅगांचे, पूर्ण बाजारच भरलेला आहे जसा इथे. आणि खूप गर्दी असल्यामुळे नॉईस पण तुम्हाला चांगलासा येईल व्हिडिओ मध्ये, तरी व्हिडिओ पूर्ण बघा. शंभर रुपयाला बॅगा आहेत, फिक्स रेट शंभर रुपये, बघू शकता आपण. इथे पण बॅगा आहेत. हे इथे लोखंडी तवेवाले आप्पे तवा, बिडाचा तवा वगैरे विकायला बसलेले आहेत. लहान मुलांचे जुनी खेळणी, चूल, जात वगैरे इथे आहे. इथे बघा, भावासाठी व्हिडिओ कॉलवर शर्टाची खरेदी चालली आहे. दोनशे रुपयाला शर्ट आहेत, फिक्स रेट आहे, कोणताही घ्या दोनशे. तर बघा, इथे दुकानाची प्रचंड रेलचेल इकडे दिसते आणि खेळण्यांची, कपड्यांची अशी सगळीच दुकानं इकडं आहेत. खरं तर आता जत्रेचा शेवटचा दिवस आहे आणि दहा वाजत आलेले आहेत, त्याच्यामुळे इकडं सगळ्यांनी आवराआवर करायला सुरुवात केलेली आहे. अं, भेळपुरी पाणीपुरीचा आता हा स्टॉल लागलेला आहे. इथे सॉफ्ट टॉयज आहेत काही, शंभर रुपयाला एक.
इकडे इमिटेशन ज्वेलरीचं दुकान आहे. इकडे बघू शकता बायकांची चांगली गर्दी झालेली आहे. मूर्त्या आहेत, हे पोरं आहेत.
सबस्क्राईब करा. मराठी माणसाला पुढे पाठवा.
Thank you, thank you,
Marathi माणूस पुढे गेलाच पाहिजे.
thank you.
Subscribe करा.
हे इकडे भांड्यांचे वगैरे दुकान आहेत. या बाजूला सगळे चादरी, बेडशीट वगैरे यांची दुकानं आहेत. आणि आता आपण चालत चालत मंदिराजवळ आलेलो आहे. तर मी मंदिर दाखवतो आणि मंदिराच्या बाजूला बरीच जत्रा भरलेली आहे, ती पण तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ असाच बघत राहा. तर मित्रांनो, माझ्या मागे आपण बघू शकता विठ्ठल मंदिर आहे. तर आतमध्ये जाऊन आतमध्ये शूटिंगसाठी परवानगी घेण्याचा प्रयत्न केला, पण आपल्याला काय तशी परवानगी मिळालेली नाही. त्यांनी सांगितलं जत्रा झाल्यावर या, त्याच्यानंतर तुम्हाला परवानगी मिळेल, आता मिळणार नाही. काय होईल, आता आलोय तर तुम्हाला माहिती सांगतो. तर याचा इतिहास असा आहे का कान्होजी आंग्रेंच्या सुनबाई यांनी या मंदिराची स्थापना केलेली आहे. जवळपास सतराशे साठच्या सुमारास, मला वाटतं सतराशे साठ सत्तरच्या सुमारास ह्याची स्थापना झालेली आहे. आणि विठ्ठलाच्या भक्त होत्या त्या. तर त्याच्यानंतर एक अठराशे साठच्या काळात म्हणजे साधारण शंभर वर्षानंतर इथे काही दुर्घटना घडली आणि ती दुर्घटना विसरावी, मंदिराच्या शिखरावरून माणूस पडला होता असं सांगतात. कोणी म्हणतं हत्तीच्या शाळेला आग लागली असं देखील सांगतात, पण नक्की काय होतं त्याचं काय माहिती नाही. पण काही दुर्घटना घडली आणि ती दुर्घटना विसरावी म्हणून आंग्र्यांनी इथे जत्रा चालू केली. तर ही जत्रा जी आहे ती एक पाच सहा दिवस चालणारी जत्रा आहे. कार्तिकी एकादशी नंतर जी एकादशी येते त्या एकादशी पासून ते अमावस्येपर्यंत ही जत्रा चालते. आज अमावस्या आहे, शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळे इथे आलेलो आहे. आणि त्या ज्या ओरिजिनल मूर्त्या होत्या त्या मंदिरात आता बाहेरच्या बाजूला ठेवलेल्या आहेत, कारण की त्या जुन्या झालेल्या आहेत. आणि नवीन ज्या मूर्त्या आहेत त्या आतमध्ये दोन हजार आठ साली बसवलेल्या आहेत. तर हा याचा संक्षिप्त इतिहास होता. जत्रा अजून बरीच आहे, मी तुम्हाला नंतर अलिबाग मधलं एक जुनं असं दुकान आहे फक्त बंधू चौलचं. अलिबाग मध्ये पण बस स्टॉपच्या समोरच यांचं दुकान आहे. तर बघू शकता यांच्याकडनं आपण पण मिठाई घेतलेली आहे आणि त्यांचे फेमस असे पेढे आहेत ते पण घेतलेले आहेत. आमचा शांतनू इकडं जम्पिंग जम्पिंग खेळतोय. या बाजूला इकडं हा मिकी माऊस, इकडं होडी, असं म्हणजे अनंत खेळणी आहे तिथं. आता इकडे मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूला इथं सगळे मिठाईचे स्टॉल लागलेले आहेत. आपण मिठाई ऑलरेडी घेतलेली आहे खोपे बंधूंकडनं, पण हे पण इकडे खूप सारे स्टॉल आहेत. प्रत्येक गावागावाचे स्टॉल आलेले आहेत इकडे.
आणि हे काहीतरी एक स्पेशल आहे जे आपल्याकडे बघायला मिळत नाही, ते म्हणजे अं, बैलाच्या साहाय्याने इथे उसाचा रस काढला जातोय. इकडे या बाजूला सगळे खाण्याचे स्टॉल आहेत. आणि या यात्रेचं एक विशेष म्हणजे मला वाटलं की नॉनव्हेजचे पण स्टॉल इथे मोठ्या प्रमाणावर आहेत. जसं शवरमाच्या गाड्या आहेत, कबाबच्या गाड्या आहेत. म्हणजे नॉनव्हेजला या यात्रेत बंदी नाहीये. खवय्यांना जे खायचं असेल ते खाऊ शकतात. देव काही त्याचं वाईट मानत नाही. सगळं अं, देवाचीच लेकरं आहेत, त्याच्यामुळे सगळं काही खाऊ शकतात. इथे तसं काय बंधन नाही. विक्रेते पण मोठ्या प्रमाणावर हिंदू मुस्लिम असे मिश्र विक्रेते आहेत, त्याच्यामुळे एक सेक्युलर अशी जत्रा आपण हिला म्हणू शकतो. हे इथे चायनीजचा स्टॉल आहे आणि हा कंदमूळवाला स्कॅम इथे पण चाललाय. हे खरं कोणतंच कंदमूळ वगैरे नसतं, त्याच्यामुळे हे काय खाऊ नका. पण इथून पावभाजी घेतलेली आहे आणि आता इथून निघत आहोत. खरं तर संपूर्ण जत्रा एका दिवसात फिरणं शक्यच नाहीये, कारण एवढा इथं मोठा विस्तार आहे. तर आता इथून निघत आहे आणि भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.